दरम्यान Bhaskar Jadhav यांनी राणे पिता पुत्रांना बाळासाहेब ठाकरेंविरोधात एक शब्दही बोललो असेल तर पुरावा देण्याचं चॅलेंज दिलं होतं. Nilesh Rane यांनी Bhaskar Jadhav यांची क्लिप दाखवून राजकीय संन्यास घेण्याचं आवाहन केलंय. Nilesh Rane यांनी खालच्या भाषेत Bhaskar Jadhav यांच्यावर जोरदार टीका केली.
आणि मी त्या चर्चाला सांगितलं होतं, त्यांनी माझ्यावर आरोप केला होता की भास्करची उद्या सगळी फिल्म जाहीर करतो, उद्या पण तो बोलेल पुन्हा की मी जर कधी एक शब्द तरी शिवसेनेबद्दल 15 वर्षामध्ये वाईट, शिवसेना सोडल्यानंतर सुद्धा शिवसेना प्रमुखांबद्दल एवढा जर शब्द सोडला, वाईट बोललो असेल आणि त्याची क्लिप जर तुम्हाला दाखवलीस तर मी राजकारण सोडेन, नपेक्षा तू एका बापाच्या पोटची औलाद नाही हे मी जाहीर करून टाकीन.
बोल आता Bhaskar Jadhav हे बघितल्यानंतर काय बोलतो? तू काय बोलला होतास? घे आता संन्यास, नाहीतर Nilesh Rane आज गुहागरमध्ये जाहीर करतो तू 100 बापाची औलाद आहेस ते.
हे नाऱ्याचे दोन चंगू मंगू, तो एक तो नेपाळी वॉचमनच्या पोरासारखा दिसतो, तो कोण तो नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा दिसतो. तुमच्याकडं आंबे काढायला नेपाळी मला वाटतं भरपूर आहेत ना. अरे सकाळ संध्याकाळ तिच्या आईला टीव्ही नुसता चालू रे केला रे केला की हा थोबडा घाणेरडा साला समोर. सकाळ संध्याकाळ अशी अंगाची तळपायची आग होते. दुसरं ते एक चर्शी, ते चर्शी. आणि सध्या बाकी शेतकरी जरी मरत असतील उपाशी, त्यांचं काय पीक नाही आलं तरी नेत्याच्या डोक्यावर मात्र सध्या पीक भारी आलंय.
गुहागरला फक्त 5च कॉन्ट्रॅक्टर, Bhaskar Jadhav, त्याचा मुलगा जो त्याच्यासारखा दिसतो, 3 साले ह्याच्यासारखे दिसत पण नाही, साल्या घरी कोण आला होता माहित नाही.